मंदिरांमध्ये सादर होणारी संगीत नाट्यकला अतिशय जुनी आहे. संगीत, नृत्य आणि नाट्यातून संस्कार आणि गुणांची देवाणघेवाण होते. त्यातून भारतीय संस्कृतीचं जतन होतं आणि नव्या पिढीवर कलेचे संस्कार होतात, असं प्रतिपादन राष्ट्रीय संगीत अकादमीच्या अध्यक्षा डॉक्टर संध्या पुरेचा यांनी केलं. संगीत नाटक अकादमीच्या वतीनं अंबाबाई मंदिरात सुरू असलेल्या शक्ती महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. संगीत नाटक अकादमीच्या वतीनं Kolhapur च्या श्री अंबाबाई मंदिरात बुधवारी शक्ती महोत्सव सुरू झाला. या महोत्सवाचं उद्घाटन नवी दिल्लीतील शास्त्रीय संगीत अकादमीच्या अध्यक्षा डॉक्टर संध्या पुरेचा यांच्या हस्ते आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत झालं. Kolhapur सह देशभरातील सात मंदिरात हा महोत्सव होतोय. भारतातील प्राचीन मंदिरांचं पावित्र्य राखलं जावं, तसंच भारताचा सांस्कृतिक ठेवा उजळून निघावा, सांस्कृतिक परंपरा अबाधित राहावी या उद्देशानं संगीत नाटक अकादमीनं मंदिर महोत्सवाची संकल्पना अंमलात आणली आहे. त्यानुसार Kolhapur च्या अंबाबाई मंदिरात चैत्रामध्ये होणारा हा कार्यक्रम म्हणजे भक्ती, शक्ती आणि कलावृद्धी आहे, असं संध्या पुरेचा यांनी सांगितलं. शक्ती महोत्सव Kolhapur आत होत असल्याचा अभिमान असून त्याचा Kolhapur च्या कलाकारांना विशेष आनंद असल्याचं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर सोमा घोष यांच्या हिंदुस्थानी संगीत गायनानं झाली. त्यानंतर बिजल हरिया यांचं कुचिपुडी नृत्य, सुखदेव बंजारे यांचं पणती नृत्य तर स्वर डान्स अकादमीनं गरबा नृत्य सादर केलं.
सुमरनी पे गुरु बाबा के, ये पहली सुमरनी पे गुरु बाबा के।
मरोचिरान.